राहुल्या, जेवणाचा बेत कसं काय?
त्यांच्याकडे बघितलं विनाच्या तब्येती बघ कशा झाल्या.
अरे.
आणि तुझी बघ रे ढका.
आम्ही स्वतःच्या पैशाने खातात रे.
आता बिल तुलाच देतो नाही मला.
जातो.
कसं आहे?
हा? दक्षिणा तिकडे म्हणून ते मोबाईल पाड की रे. बोला की रे.
पोरं लजवल्यात, नवीन आहेत.
ते तुम्हाला हेच तेवढं भारी वाटतं. राहुल दादा म्हणतात की काय काय?
पोरं लजवल्यात. पोरांच्या तब्येती बघून जरा असं का वाईट वाटलं म्हणून आज जेवणाच घेऊन आलोय. बघूया आता किती किती रोट्या खात्यात. तर ही देत्यात का नाही रे? आला आला आला, जेवण आलं. पहिला त्यांना द्या, पहिला त्यांना द्या, पहिला ते त्यांचा मान पहिला मान त्यांचा आहे.
मान त्यांचा. माळ चालू झाली.
महा महा
आवाज आहे ती.
चिकन मटन लागलं तर परत मागून घ्यायचं. हा, तुम्ही लाजू नका.
चालू करा रे.
चालू करा तुम्ही.
काय काय झालं सांगा की.
काय काय सांगा जरा.
चिकन व्हायला.
मजा आहे हो.
काळीज बिळीज पाहिजे काय एक्स्ट्रा? आमचं बी आलं.
आणि एक रिकामी प्लेट द्यावा जरा.
आणि थोडा कट जरा घ्यावा की.
काय पाहिजे? सोल्जर कट काय?
माचकट. आता उडीद हवे 314. तांबडा पांढरा कसं बुरकायचं आहे बघा. सो.
क्वालिटी हो.
हा.
क्वालिटी.
तंबाखू. हॉटेल न्यू गारवा, झणझणीत चिकन. काय रे, चिकन सुक्का. सुक्का नव्हे का मसाला मार.
मसाला. मसाला.
मटण.
चिकन मसाला.
चला, जेवता होता.
चला.
जेवता कधी नाही ते.
थांबा, थांबा, एक घास भरतो.
हा?
खाणार काय?
चला.
चला, बाय.
जेऊया आता पाटावर.
त्यांना दाखव जरा.
ते इकडे बघा रे पाहुण्यांनो. यकवान मामा. जेवता पाटभर. कट पण आलेला आहे. कट करा दाखव. Cut cut cut. व्यवसाय कट खायचं आणि आयुष्यात घट राहायचं.